तुमचं काय घ्यायला अडचण येऊन गेलो काय निर्बंध घातले आता सध्या डिपॉझिट आणि विड्रॉल आपल्याला निर्बंध घातलेले आपल्या आणि आपल्या सांगत आलं की आपल्याकडे किती खातेदार आहेत आता साधारण अडीच ते तीन हजार खातेदार आहेत खातेदार किती ठेवायचे आता मी साधारण आपल्यात एक पाच साडेपाच कोटी आहे सध्या ऐन दिवाळीच्या सणावर हे जे निर्बंध गाठलेत त्याचा ग्राहकांना त्रास व्हायला लागला यावर तुम्ही काय उपाय करणार आहे आता आपण आरबीआय पत्र दिलेलं आहे मेल टाकलेला आर आहे आरबीआयला त्याच्यावर उत्तर आलं आरबीआयची गाईडलाईन आली की आपण ते सुरू करणार आहोत ऍटलीस्ट दहा हजार पर्यंत प्रत्येक आता दिवाळी सणाला कोणाची अडचण असेल आपल्याकडे सॅलरी होणारे पेमेंट वगैरे आहे सॅलरी होणारे आहे त्यांना दहा हजारापर्यंत आपण विड्रॉल देणार आहोत त्यासाठी आपण पाठपुरावा करतो काही काय जणांचे मोठे अडचण असते त्यांना दहा हजार त्यांना नाही त्यांनाही त्यांच्यासाठी आपण मेडिकल इमर्जन्सी असू दे कोणाचे लग्न असू दे त्याच्यासाठी सुद्धा आपण आरबीआयचं हे करत आहोत पाठपुरावा करत आहोत किती किती मेडिकल इमर्जन्सी जे काय आहे ते जे

नाही ते तुम्ही सांगा काय सांगितलं त्यामध्ये काय आमच्या डिपॉझिट आपले मागच्या ह्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली मागच्या महिन्यामध्ये एकशे पंचवीस कोटीच्या आसपास डिपॉझिट आलेलं आहे आणि शेअर कॅपिटल जवळपास दुप्पट झालेलं आहे ह्या महिन्यात आपले त्यासाठी आरबीआयला पाठपुरावे चालत डिपॉझिट घेऊन लिक्विडिटी आहे आपल्या बँकेत भरपूर लिक्विडिटी आहे पैसे लोकांचे देता येतात कोणाचाही एक रुपया बोलणार नाही

आपलं मिटिंग झालेली आहे त्या मिटिंग मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण दोन अडीचशे कोटी आता सध्या डिपॉझिट आपले येणार आहे आणि आरबीआय आज, आज मिटिंग चालू आहे आता सुद्धा मिटिंग चालू आहे आरबीआयच्या लोकांकडे आता आता ग्राहकांनी आम्हाला थोडं एक ह्याच्या निर्बंध उठवायसाठी आम्हाला थोडस सहकार्य थोडा विश्वास ठेवा बँकेच्या कुठेही जाणार नाहीत पैसे कुणाचा एक रुपया बुडणार नाही काही ठिकाणी बँका आपल्या बंदायचं बंद आहेत बंद आहेत जर तुम्ही ग्राहकांना लेखी लोन देणार का पैशाची हमी तुम्ही लेखी देणार का अधिकारी म्हणून शाखाधिकारी म्हणून स्वतः जबाबदारी त्याच्यावरही मी आमच्या चेअरमन साहेबांना वगैरे जेव्हा होईल त्यावेळी मी, हो। हो, हो, हो। मी तुम्हाला त्यांच्याकडनं हे घेऊन बोलून बोलून घेऊ शकता खातेदारांना तुम्ही संचालक मंडळाने तुम्ही स्वतः अधिकारी म्हणून संचालक मंडळाशी पाठपुरावा करून जे काय देता येतील दे आपल्या कर्मचार म्हणजे ग्राहकांच्या हितासाठी जे काही करता येईल ते सगळं करतो त्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत का हो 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 एक रुपयाही कुणाचा गुन्हा नाही सगळ्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत आणि आपल्या एफ डी इन्शुरन्स आहे त्यामुळे एफ डी जेवढ्या जेवढ्या आपल्याकडे आहेत त्या जेवढ्या असतील एफ डी त्या सर्व सुरक्षित आहेत आणि त्यांना इन्शुरन्सचा लाभ ही आपण फ्री ऑफ कॉस्ट दिले म्हणजे ज्यांच्या काही ठेवी आपल्याकडे आहेत त्या पाच लाखांच्या मर्यादेमध्ये आहेत त्यामुळं त्या ठेवी एकदम सुरक्षित आहेत आणि दुसरी वेगळा आहे आपल्याला ते कुठं हे कर्ज थकल नाही करण्यासाठी घातले आणि दुसरीची अफवा फक्त आम्ही समर्थ बँकेपर्यंत विनंती करतो की तुम्ही अफवांना बळी पडू नका आपण जवळजवळ एकोणतीस वर्ष कार्यरत आहोत त्या एकोणतीस वर्षामध्ये तुम्ही सहकार्य भरपूर आम्हाला दिलेलं आहे आणि आपला ग्राहक वर्गही खूप मोठा आहे त्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे मॅनेजर सर आवाहन करतोय की सगळ्यांना फक्त एक थोडे दिवस आम्हाला सहकार्य करा त्या सहकार्यामध्ये आम्ही सर्व सुरू करतोय आता एक थोड्या दिवस कालच आपण आर ला एक मेल केलेला आहे त्याद्वारे त्यांना आपण सांगितलेलं आहे की निदान एक दहा पर्यंत तरी मर्यादेपर्यंत कॅश द्या सण वगैरे आहे आणि दुसरी गोष्ट ज्या लोकांची काही लग्न समारंभ आहे किंवा त्यांना कुठल्या मेडिकल इमर्जन्सी आहेत ते त्याला जास्तीत जास्त रक्कम कशी देता येईल त्याचा आरबीआय आपण पाठपुरवठा आपले संचालक मंडळ आणि आपले जे काही अध्यक्ष आहेत करत आहेत इथून पुढे ज्या काही सूचना येतील त्या तुम्हाला तुम्हाला सर्वांना आम्ही कळवत जाऊ फक्त सगळ्यांना आव्हान आहे की घाबरून जायचं कारण नाहीये बँक पळाली नाहीये किंवा आम्ही संध्याकाळी शटर डाऊन करून कुठेही जाणार नाहीये ह्या अफवांना बळी पडू नका आपल्याला कोणतंही आपलं लायसन्स कॅन्सल झालेलं नाही ग्राहकांचं जे काय तुम्ही म्हणताय त्याचा जे आम्ही वरती बोलून पाठपुरावा करून आम्ही तुम्हाला कळवू बँकेने आता ते सांगितलेलं आहे आपल्याला मागणी आहे की लेखी तुम्ही द्यावी लेखी द्यावी शाखा अधिकार बँकेवर विश्वास आहे पण तसं तुम्ही लेखी दिलं तर तुम्ही स्वतः आज वाढेल आज आम्ही बोलून वरती संचालकांशी जे आमचे जे

पैसे जे काय लागणार होते ते मिळत नाहीत आपल्या पहिल्यांदा आपण काल जो मेल केलेला आहे त्या आधारे विड्रॉल देणं चालू करणं आणि जे काही व्यवसायधारक का आहेत त्यांना ही मोठी रक्कम कशी देता येईल हेच आपलं संचालक मंडळ प्रयत्न करत आहे